वनमंत्री आणि काँग्रेसचे नेते पतंगराव कदम यांनी आज चांगलीच पतंगबाजी केली. पत्रकार परिषदेत त्यांनी पवारांना जाहीर चिमटे काढले. राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करून टाका असा सल्ला पवारांना पतंगरावांनी दिला. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी पतंगरावांची पाठराखण केली आहे. पतंगरावांची सूचना चांगल्या भावनेनं असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शरद पवार यांनी चौकटीतून बाहेर पडावा असा सल्लाही त्यांनी शरद पवारांना दिला.
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पतंगरावांनी राष्ट्रवादीला अशा प्रकारे डिवचलं आहे.
मी चांगल्या हेतून ज्येष्ठ नेते काँग्रेसमध्ये यशवंतरावांच्या तालमीत, दादा वसंतराव तालमीत वाढलेले शरद पवार त्यांना सांगतोय की तुम्ही आता हे सगळा खेळ बाकीच्या लोकांचा बंद करा काँग्रेसमध्ये.
नाही, यामध्ये एक एक भाऊ एक मिनिट. डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी चांगल्या भावनेनं काँग्रेसचा विचार जपण्याकरता सजेशन केलेलं आहे.
हा, चांगलं आहे.
पण हे पतंगरावांचं व्यक्तिगत मत आहे, या प्रेसमधलं आमचं मत मत नाही.
आपण बघितलं की पतंगराव कदमांनी ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसला डिवचलं त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे त्याला अनुमोदन देण्याचा प्रयत्न केला. मात्र माणिकरावांनी हे पतंगरावांचं वैयक्तिक मत आहे असं म्हणून पुन्हा एकदा पक्षाची भूमिका वेगळी आणि नेत्यांची वेगळी हे दाखवण्याचा प्रयत्न केला. तिथेही कुठेतरी मुख्यमंत्री आणि माणिकराव यांच्यातली दरी आपल्याला पाहायला मिळाली. पण आता राष्ट्रवादी नेमक्या याच्यावरती काय उत्तर देणार, कशा पद्धतीने राष्ट्रवादी ज्या प्रकारे पतंगराव कदम नेत्यांना राष्ट्रवादीच्या डिवचत आहेत, मुख्य म्हणजे शरद पवारांना त्यांनी नाव घेऊन पक्षात विलीन व्हावं असं म्हणणं मांडलं, यावर राष्ट्रवादी काँग्रेस काय प्रतिक्रिया देणार आणि आघाडीमधली बिघाडी होणार का की आघाडी कायम राहणार हेही आता बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि याचवर ऐकूया राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राज्यातले मंत्री जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया.
पतंगरावांसारख्या अतिशय बुद्धिमान राजकीय विश्लेषकांनी केलेली टिप्पणी आहे, त्याच्यावर त्याच्यावरती माझ्यासारख्या मागच्या बागावरच्या बसणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय बोलावं? त्याच्यात काय मला राजकारण दिसत नाही. पतंगरावांसारख्या मी सांगितलं तसं एका अभ्यासू राजकीय निरीक्षकाने विश्लेषण केलेलं आहे, त्याच्यावरती बोलण्याची गरजच नाही.
आपण बघितलं जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली. तर तिकडे काँग्रेसच्या चार सहयोगी अपक्ष आमदारांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यावेळी उपस्थित होते.